मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाट बोगद्यात मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाली आणि यानंतर या गळतीला जबाबदार असल्याचा दावा मनसेने केला आहे मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे रायगड जिल्ह्याला सोडणारा हा आपला बोगद्यामध्ये आहे कशेडी बोगद्यामध्ये आहे यात्रा चालू होऊन ते एकच वर्ष झालं असेल या एक वर्षामध्ये या सगळ्या टनेलला बोगद्याला प्रचंड प्रमाणात गळती लागली आहे माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला पाहिजे असं केलेलं नाही त्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे मला एक घेतनं गोष्ट आपल्याला सांगायची वाटते की मी खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाणी टंचाई येते आता इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे प्रशासनाला विनंती आहे की ह्या कडेलमधन पाईपलाईन सुरू आमच्या खेळला पाणी द्यावं अशी परिस्थिती या ठिकाणी आहे चांगल्याचा उद्देश एवढा करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंट या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत याला हे प्रशासन जबाबदार आहेत एकेदार जबाबदार आहेत यांच्यावरती खासणी आहे चौकशी होऊन यांच्यावरती गोष्ट दाखल व्हायला पाहिजे करोडो रुपया जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आत्ताच्या विधानसभेमध्ये आणि आमच्या कोकणवासियांच्या माती हा जो काही निशुल्क दर्जेचा हायवे किंवा खराब हायवे हे केलेला आहे तर चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते चांगल्या पद्धतीचे टनेल आम्हाला या ठिकाणी हवे आहेत हे जर मिळालं नाही तर आम्ही कोकणवासी सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो सध्या तरी याच भोगद्यातून प्रवाशी प्रवास करता दिसतात लवकरच प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे बीबीएन मराठी रत्नागिरी